आज आपण तांदळाचं पीठ न वापरता तांदळाचे हाताने पारी न करता आणि कळ्या पाडण्याच्या खूप साऱ्या पद्धती वापरून अगदी लोण्यासारखे मऊ लुसलुशीत असे हे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी 24 तास असेच मऊ लुसलुशीत राहतात. खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी आंबे मोहर तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत.
तांदूळ धुतल्यानंतर तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक तासभर हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. वाटल्यास तुम्ही हे तांदूळ रात्रभरसुद्धा भिजत घालून ठेवू शकता. तांदूळ भिजतात तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये 1 कप ओला नारळ घ्यायचा आहे खवलेला. तर हा मिक्सिंग जारमधून मी फिरवून घेतलेला आहे. ओल्या खोबऱ्याचे काप कट करून घ्यायचे आणि मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. तर आता 1-2 मिनटं आपल्याला हे ओलं खोबरं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. 2 मिनटं भाजलेले आहेत. यामध्ये 1 वाटी गूळ घालते. तर ओलं खोबरं जे आहे ते 2 मिनटं परतल्यामुळे काय होईल, त्यातील हलकंसं पाण्याचा अंश असतो तो कमी होतो. ओल्या खोबऱ्यामध्ये गूळ बऱ्यापैकी आपला वितळलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे मिश्रण जे आहे ते ओलसर आहे, थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपण शिजवून घेऊयात. तर हे पहा, छान असं आपलं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर मग सारण कडक होण्याची शक्यता असते. यामध्ये वेलचीची पूड आणि 1 चमचाभर भाजलेले खसखस मी घालते आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिश्रण आपलं झालं पाहिजे. जास्त ओलसर ठेवलं तर पाणी सुटतं मोदकाला, त्यामुळे हलकंसं घट्टसर असं मिश्रण ठेवलेलं आहे. आता हे साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता सारण थंड होते तोपर्यंत आपण याची पिठी तयार करून घेऊयात. हे जे भिजलेले तांदूळ आहेत त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ आता आपण एका मिक्सिंग जारमध्ये काढून घेऊयात.
आता हे तांदूळ मिक्सिंग जारमध्ये सगळे काढून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे एकदम बारीक असं आपण वाटून घेऊयात. तर हे पहा, यामध्ये मी आणखीन पाव वाटी पाणी घातलेलं आहे. एकूण अर्धी वाटी पाणी घातलं आणि वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक असं. तर आता इथे मी कुकरचा जो डबा असतो त्याला तूप लावून घेते. यामध्येच आपण कुकरच्या शिट्टीमध्ये ही उकड काढून घेणार आहोत. तर हे जे मिश्रण आहे करून घेतलेलं आपण बारीक वाटून घेतलेलं, हे एका गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी चहाची गाळणी घेतलेली आहे, तुम्ही थोडी मोठी गाळणी असेल तर तीसुद्धा इथे वापरू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जे काही तांदळाचे कण वगैरे राहिले असतील तर ते बाहेर राहतील आणि एकदम आपलं स्मूद असं टेक्स्चरचं मिश्रण आपल्याला मिळेल. त्यामुळे इथे मी हे गाळून घेते.
तर हे पहा, इथे हे मी मिश्रण जे आहे ते गाळून घेतलेलं आहे. हलकेसे तांदळाचे कण शिल्लक राहिलेले आहेत. आता हे जे बाकीचं मिश्रण आहे ते सुद्धा मी अशाच पद्धतीने गाळून घेते. तर हे पहा, सगळं मिश्रण मी गाळून घेतलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला आणखीन पाव वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे एकूण येथे मी पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, 2 चमचे तूप आपल्याला घालायचं आहे. तुपामुळे काय होतं, छान असं शाईन येतं मोदकाला, त्यामुळे तूप येथे घालते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि एक 2 ते 3 चमचे यामध्ये दूध मी वापरलेलं आहे. चवीनुसार हलकंसं मीठ घालायचं आणि हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता हा कुकरचा डबा कुकरमध्ये घालायचा आणि एक 2 ते 3 शिट्ट्या याला येऊ द्यायच्या आहेत. तर हे पहा, कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि जो आपण हा डबा तयार करून घेतलेला आहे कुकरचा तो यामध्ये घालायचा आहे. झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. फार फार तर तुम्ही 3 शिट्ट्यासुद्धा याला देऊ शकता. तर आता हे मिश्रण यामध्ये मी ठेवलेलं आहे, झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. तर 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर हलकासा थंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा डबा कुकरचा बाहेर काढायचा. हे जे मिश्रण आहे ते बाहेर काढायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही मिश्रण बाहेर काढून घेऊ शकता. आरामात आपलं हे जे मिश्रण आहे ते बाहेर निघतं. सुरुवातीला जरी हे मिश्रण चिकट लागत असतं तरीसुद्धा जसं जसं तुम्ही मळत जाल ना तसं तसं हे छान असं मिश्रण जमून येतं, छान असा गोळा जमून येतो. तर आता हे पहा, अशा पद्धतीने याचे मी तुकडे करून घेते.
तर हे जे पीठ आहे ते गरम आहे थोडं, त्यामुळे मी वाटीच्या साहाय्याने सुरुवातीला अशा पद्धतीने हे मळून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने पीठ मोकळं करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत आणि छान असं पीठ आपलं एकजीव होतं. सुरुवातीला वाटीच्या साहाय्याने करते, त्यानंतर तेलाचा हात लावत आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर हे जी स्टेप आहे ती तुम्ही एका कढईमध्ये, नॉनस्टिक कढईमध्ये हे मिश्रण शिजवून घेऊ शकता, पण सतत हलवत राहावं लागतं आणि वारंवार बघावं लागतं. तर त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने कुकरला जर हे उकड काढून घेतलीत तर त्यावेळेमध्ये तुम्ही दुसरं काम देखील करू शकता. तर हे पहा, सुरुवातीला हे पीठ थोडंसं चिकट जाणवतं, पण जसजसं तुम्ही मळत जाल तसतसं हे छान असं एकजीव होत जातं. तर तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी पीठ चांगलं आळून आलेलं आहे. आणि खरं सांगू का, इतकं छान पीठ तयार होतं ना की काही विचारूच नका आणि मोदकसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं पीठ मी मळून घेते. आणखीन एक 2 ते 3 मिनटं हे पीठ चांगलं मळून घेते. जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 7 मिनटं आपल्याला लागतात हे पीठ चांगलं असं मळून घेण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता मस्त पीठ आपलं अळून आलेलं आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने ते पीठ चांगलं मी मळून घेतलेलं आहे. तर हलकं हलकं तेलाचा किंवा तुपाचा हात लावत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, नाहीतर मग पीठ हाताला चिकटण्याची शक्यता असते. तर आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे, तेलाचा किंवा तुपाचा पुन्हा एकदा हात लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मध्यम आकाराचे गोळे ते मी तयार करून घेते. तर आता बाकीचे सगळे गोळे मी अशाच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे ते पारी करताना गोळ्याला हलकंसं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ माझ्या घरी शिल्लक होतं. तुम्ही मैदासुद्धा इथे वापरू शकता किंवा तेल तुपाचा हात लावत ही जी पारी आहे ती लाटून घेऊ शकता. हाताने जमत असेल तर हाताने सुद्धा करून घेऊ शकता. सारण आता या पारीवर ठेवून द्यायचं आणि हे पहा, ही जी पारी आहे ती आतल्या बाजूला फोल्ड करत अशा पद्धतीने त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे, नवशिके असाल तर एकदम आरामात जमते. आणि हे पहा, वरच्या साईडने प्रेस करत करत आपल्याला हा मोदक सील करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी पटापट हे अशा पद्धतीने मोदक वळले जातात. आणि हा पहा, सुंदर सुबक असा हा आपला मोदक तयार झालेला आहे. तर तुम्हाला अजून एक ट्रिक दाखवते कळ्या करण्याची. तर पुन्हा एकदा तांदळाचं हलकंसं पीठ लावून ही जी पारी आहे ती मी लाटून घेते. तुम्ही इथे मैदा वापरू शकता किंवा तेल तुपाचा हात लावून ही पारी लाटून घेऊ शकता. मस्त पातळ अशी आपली पारी लाटली गेलेली आहे. आता काय करायचं, एक ग्लास घ्यायचा आणि या ग्लासवर अशा पद्धतीने हे पहा, ग्लासवर पारी टाकली की हलक्या हाताने आपल्याला या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. ऑलरेडी थोड्या थोड्या कळ्या याला पडलेल्याच असतात, त्याला लागूनच थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हातावर जर तुम्हाला अशा कळ्या जमत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने ग्लासवर या कळ्या करून घेऊ शकता. अतिशय सोपी पद्धत आहे हे पहा. आणि तुम्हाला पहिली पद्धत दाखवली ती तर खूप सोपी आहे, अगदी पटापट कळ्या जमतात. हे पहा, असा ग्लास खाली ठेवून सुद्धा तुम्ही आरामात या कळ्या करून घेऊ शकता. तर सगळ्या कळ्या मी करून घेतलेल्या आहेत हे पहा. आणि याला अशा पद्धतीने आकार आलेला आहे. यावर गूळ खोबऱ्याचं सारण टाकायचं आणि ह्या कळ्या ज्या आहेत त्या आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आणि अगदी अलगद हळुवारपणे आपल्याला वरून हा मोदक सील करून घ्यायचा आहे. सुरुवातीला या कळ्या मी एका दिशेला करून घेते आणि त्यानंतर मोदक सील करून घेते. हे पहा, अगदी अलगद हाताने आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे.
आणि हे पहा, दुसऱ्या पद्धतीने पाण्याच्या ग्लासचा वापर करून छान आणि सुंदर सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. जास्तीचा भाग काढून टाकायचा. हाताने वाटल्यास तुम्ही कळ्याला आकार थोडासा देऊ शकता. आणि हे पहा, दुसरा मोदकसुद्धा छान आपला इथे तयार झालेला आहे. आता तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते. येथे मी पारी लाटून घेतलेली आहे. गुळ खोबऱ्याचं सारण घालायचं आणि फक्त आपल्याला हा जो गोळा आहे तो असा एकत्र करून घ्यायचा आहे. आपोआप याला कळ्या पडल्या जातात. हे पहा, कुठेही मी व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे. हे पहा, किती सुंदर आपल्या कळ्या पडलेल्या आहेत. अगदी आपोआपच कळ्या पडतात. अशा पद्धतीने फक्त गोळा करून घ्यायची पारी आणि जिथे ज्या भागाला कळ्या पडलेल्या नाही आहेत त्या भागाला तुम्ही वाटल्यास चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने कळ्या पाडून घेऊ शकता. हे पहा, इथे सुंदर आपला कळ्या न पाडता सुद्धा मोदक तयार होतो. तर आता अशाच पद्धतीने बाकीचे मोदक मी तयार करून घेते. हे पहा, मोदक छान मी तयार करून घेतलेले आहेत. थोड्याशा वरून केसराच्या काड्या घालते. तुम्ही दुधात भिजून घालू शकता किंवा हलकासा पाण्याचा हात लावून केशरच्या काड्या लावून घेऊ शकता. तर आता सगळ्या मोदकांना मी अशा पद्धतीने केशरच्या काड्या लावून घेते. आता हे मोदक एका मोदक पात्राच्या चाळणमध्ये घातलेले आहेत आणि एक 5 मिनटं फक्त हे उकडून घेते. 5 मिनटापेक्षा जास्त उकडायचं नाहीत, नाहीतर मग मोदक तुटण्याची शक्यता असते. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असे 24 ताससुद्धा मऊसूत राहतील असे लोण्यासारखे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा जर बनवून खाऊ घातलात ना तर कोणी म्हणणार देखील नाही की हे फक्त तांदळाचे बनवलेले आहेत. इतके छान मोदक तयार होतात आणि प्रत्येक वेळी ना हीच पद्धत वापराल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता अशाच नवनवीन रेसिपींसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.